नमस्कार. मग रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या राजस्थान टीमची सुरुवात मात्र काही चांगली झाली नाही, कारण खेळायला आलेला जॉर्ज बटलर हा शून्यावरतीच भुवनेश्वर कुमारच्या पहिल्याच ओव्हरमध्ये पहिल्या बॉलवरती एम जेन्सनच्या हाती कॅच आउट झाला. मग मात्र त्यानंतर आलेला संजू सॅमसन ही आज काही करू शकला नाही, कारण तोही शून्यावरतीच भुवनेश्वर कुमारच्या पहिल्याच ओव्हरवरती बो क्लीन बोल्ड आउट झाला. मात्र त्यानंतर खेळायला आलेला यशस्वी जयस्वाल व रियान पराग या दोघांनीही खेळ सावरत लक्ष्याचा पाठलाग करण्यास सुरुवात केली होती. त्या दोघांनीही खेळ चालू ठेवत चौकार आणि षटकार मारून रनगती वाढवत खेळ चालू ठेवला. तर इकडे सुरुवातीला प्रथम यशस्वी जयस्वाल याने आपले तीस बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले आणि हे त्याचे या टाटा I P L दोन हजार चोवीस मधले पहिले अर्धशतक होते आणि हे अर्धशतक त्याने चौकार मारून पूर्ण केले आणि त्याचबरोबर रियान पराग आणि त्याच्यामध्ये शंभर रनाची भागीदारी देखील झाली आहे. खेळत असलेला रियान परागनेही आपले एकतीस बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले आणि हे त्याच्या टाटा I P L दोन हजार चोवीस मधले चौथे अर्धशतक आहे आणि रियान परागने सुद्धा चौकार मारून आपले अर्धशतक पूर्ण केले. पहिल्या ओव्हरला दोन विकेट पडून सुद्धा या दोघांनी खेळ सावरून दोघांचे अर्धशतक पूर्ण केले आणि राजस्थानला विजयाच्या दिशेने नेऊन त्यांनी ठेवले आहे. त्यानंतर मात्र रियान पराग व यशस्वी जयस्वाल या दोघांमध्ये एकशे चौतीस रनांची भागीदारी झाली होती. यशस्वी जयस्वाल हा नटराजनच्या बॉलिंगवर एक शॉट मारण्याच्या नादात स्वतःच्याच बॅटीला बॉल लागून तो, तो बॉल स्टंपला लागला आणि क्लीन बोल्ड आऊट झाला. त्याने खेळत असताना चाळीस बॉलामध्ये सदुसष्ट रन बनवले आणि त्यासाठी त्याने सात चौकार व दोन षटकार देखील मारले.
त्यानंतर रियान पराग ही त्यापुढे जास्त वेळ खेळू शकला नाही.
तोही पॅट कमिन्सच्या बॉलिंगवर जेन्सनच्या हाती कॅच आउट झाला. त्यानेही खेळत असताना एकोणपन्नास बॉलामध्ये सत्याहत्तर रन बनवले व त्यासाठी त्याने आठ चौकार व चार षटकार मारले. मग त्यानंतर खेळत असलेला हिटमायर हा तेरा रन बनवून टी नटराजनच्या बॉलिंगवर एम जेन्सनच्या हाती कॅच आउट झाला. त्याने एक चौकार व एक षटकार मारला. मग त्यानंतर बॅटिंगसाठी आलेला ध्रुव जुरेल हा आज इंजर्ड होता, तो बाहेर गेला होता, तरी पण तो बॅटिंग करण्यासाठी आला होता. मात्र तोही आज काही करू शकला नाही. तो एक रनावरती पॅट कमिन्सच्या बॉलिंगवर अभिषेक शर्माच्या हाती कॅच आउट झाला.